श्री स्वामी समर्थ. श्रावणात केल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या व्रतांपैकी एक महत्त्वाचे व्रत म्हणजे शिवामूठ व्रत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवामूठ व्रताची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. श्रावण सोमवारी हे व्रत कसे करावे, कोणी करावे, त्याचप्रमाणे हे व्रत किती वर्ष केले जाते, शिवामूठ कशी आणि कोणती अर्पण करावी अशी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारांना विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो. महादेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते, उपवास केला जातो आणि याचप्रमाणे शिवामूठ व्रत देखील केले जाते. आपण हे शिवामूठ व्रत जे आहे तर ते का करू शकतो? कुमारिका ज्या आहेत तर ते आपल्याला चांगला वर मिळावा, चांगला जोडीदार मिळावा, मनासारखा आपल्याला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी शिवामूठ व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे संतती प्राप्तीसाठी तसेच सुख ऐश्वर प्राप्तीसाठी देखील हे व्रत केले जाते. वेगवेगळ्या संकल्पासाठी आपण हे शिवामूठ व्रत जे आहे तर ते करू शकतो. आता हे व्रत जे आहे तर ते कसे करायचे आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपली देवघरातील देवांची पूजा वगैरे करून घरी जर शिवलिंग असेल तर आपल्याला शिवपूजन करायचं आहे. तसेच आपल्याला प्रदोषकाळीसुद्धा शिवपूजन जे आहे तर ते करायचं आहे. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला महादेवांची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आता आपण ही जी पूजा करणार आहोत तर ते आपण घरी करू शकतो. आपण जर पहिल्या सोमवारी घरीच शिवामूठ अर्पण केली तर उरलेल्या सर्व सोमवारी आपल्याला शिवामूठ ही घरीच अर्पण करायची आहे. आणि जर पहिल्या सोमवारी आपण मंदिरामध्ये जाऊन ही शिवामूठ अर्पण केली तर प्रत्येक सोमवारी आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच ही शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करण्या अगोदर आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा आपल्याला सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा दिवा पण लावू शकतो. शिवलिंगावरती पाण्याचा किंवा दुधाचा, गंगाजल असेल तर गंगाजलाचा, तसेच आपण दह्याचा, पंचामृताचा, आपल्याला ज्याने शक्य आहे तर त्याने अभिषेक करायचा आहे. भस्म अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला पांढरी फुले अर्पण करायची आहेत. विड्याची पाने आपल्याला ठेवायची आहेत, म्हणजे आपल्याला विडा ठेवायचा आहे. विड्याची 2 पाने, त्यावरती खोबरे, खारीक, बदाम, दक्षिणा, तर असं आपल्याला विडा ठेवायचा आहे. वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला फळे किंवा खडीसाखर किंवा पंचामृत, तर असा नैवेद्यसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. आणि शिवामुठीसाठी आपल्याला धान्य लागणार आहे आणि प्रत्येक सोमवारी हे धान्य जे असते तर ते वेगवेगळे असते. पहिल्या सोमवारी धान्य असते ते म्हणजे तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि जर पाचवा सोमवार श्रावण महिन्यामध्ये आला तर आपण पाचव्या सोमवारी सुद्धा सातू जे आहेत तर ते शिवपिंडीवरती शिवामूठ म्हणून अर्पण करायचे असतात. आता शिवामूठ जेव्हा आपण अर्पण करतो तर तेव्हा ती कशी अर्पण करायची आहे, तर आपलं शिवपूजन करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला मुठभर धान्य घ्यायचं आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ आपल्याला मुठभर घ्यायचे आहेत, दुसऱ्या सोमवारी मुठभर तीळ घ्यायचे आहेत. तर अशी शिवामूठ आपल्याला प्रत्येक सोमवारी वेगवेगळी घ्यायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे जे धान्य आहे तर ते कोरडं न घेता ओलं करून घ्यायचं आहे. 2 थेंब का होईना आपल्याला त्या धान्यावरती पाणी आपल्याला टाकायचं आहे, कारण कोरडी शिवामूठ ही कधीही अर्पण करू नये. आणि शिवलिंगावरती आपण ज्या पण वस्तू अर्पण करतो त्या ओल्या करून करायच्या आहेत. म्हणजे आपण अगदी बेलपत्र जरी अर्पण केलं तरीसुद्धा ते स्वच्छ धुवूनच अर्पण करायचं आहे, कोरड्या वस्तू या अर्पण करायच्या नाहीत. म्हणून आपण जे शिवामुठीचं धान्य घेतो ते सुद्धा ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला हाताची मूठ केल्यानंतर अंगठा जो आहे तर तो उभा करायचा आहे आणि यानंतर आपल्याला ही शिवामूठ हळूहळू शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. म्हणजे ते धान्य आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. अंगठा जो आहे तर तो मध्ये अजिबात दाबायचा नाही, तर सरळ उभा ठेवायचा आहे, जेणेकरून ते धान्य जे आहे तर ते शिवपिंडीवरती व्यवस्थित अर्पण केले जाईल. आता शिवामूठ आपण जेव्हा अर्पण करतो तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की किती वेळेला अर्पण करायची, तर फक्त आपल्याला एक वेळेलाच ही मूठ अर्पण करायची आहे. म्हणजे एक वेळेलाच मूठभर धान्य आपल्याला हळूहळू करत अर्पण करायचं आहे. फक्त आपल्याला शिवामूठ अर्पण करतानाचा जो मंत्र आहे तर तो 3 वेळेला म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, नम शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर आपण साध्या सोप्या शब्दामध्ये म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असं आपल्याला 3 वेळेला म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण केल्यामुळे विशेष असे फळ मिळते आणि शिवामूठ व्रत जे आहे तर ते लग्नानंतर पहिली 5 वर्षे केले जाते. आपण जे शिवामुठीसाठी धान्य घेत असतो तर ते प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य जे आहे तर ते अर्पण करत असतो. आणि या व्रतामध्ये श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. दिवसभर उपवास करायचा आणि प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी पुन्हा एकदा शिवपिंडीची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता आपण सकाळीसुद्धा शिवलिंगाची पूजा करतो, संध्याकाळीसुद्धा करतो. तर शिवामूठ जी आहे तर ते आपण फक्त संध्याकाळी अर्पण केली तरी चालेल किंवा सकाळी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. दिवसातून फक्त एकदा जरी शिवामूठ अर्पण केली तरी काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपण जेव्हा उपवास सोडतो, उपवास सोडण्यासाठी जे पदार्थ बनवतो त्याचा नैवेद्य आपल्याला सर्वप्रथम देवांना दाखवायचा आहे, महादेवांना दाखवायचा आहे. शक्य असल्यास गाईलासुद्धा घास द्यायचा आहे. त्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तसेच आपल्याला या उपवासाला मीठ खाणेसुद्धा टाळायचे आहे. आता काही भागामध्ये सैंधव मिठाचा वापर करून उपवासाचे पदार्थ बनवतात, तर काही भागामध्ये किंवा काही घरामध्ये हे जे उपवास आहेत तर हे उपवास करताना मिठाचा अजिबात वापर करत नाहीत, तर अळणी पदार्थ खातात. आपल्या घराण्याची जशी परंपरा आहे, पद्धत आहे, तर त्यानुसार आपण हा उपवास जो आहे तर तो करू शकतो. आता 5 वर्ष जरी आपण हे व्रत केलं तरी या व्रताचं पुन्हा आपल्याला उद्यापन करायचं आहे किंवा आपल्याला जरी पुढे हे व्रत कंटिन्यू करायचं असेल तरीसुद्धा आपण हे व्रत कंटिन्यू आयुष्यभरसुद्धा करू शकतो. आता उद्यापन कसं करायचं? आता हे व्रत जे आहे तर ते स्त्री करू शकते, त्याचप्रमाणे पुरुषसुद्धा करू शकतात. जर स्त्रीने हे व्रत केले तर उद्यापन जेव्हा आपण करणार आहोत तर त्यावेळेला म्हणजे 5व्या वर्षी आपल्याला एका स्त्रीला शेवटच्या सोमवारी घरी बोलवायचं आहे, तिला गोडाचा प्रसाद द्यायचा आहे आणि काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे, सौभाग्यवान द्यायचा आहे. हळदी कुंकवाचा करंडा किंवा आपण टिकली पॉकेट देऊ शकतो, छोटंसं मंगळसूत्र देऊ शकतो, असं कोणतंही सौभाग्यवान द्यायचं आहे. आणि जर हे व्रत पुरुषाने केले तर एका पुरुषाला घरी बोलवायचं आहे आणि प्रसादाने भेटवस्तू द्यायची आहे. मग भेटवस्तूमध्ये आपण त्याला कपडे दिले तरीसुद्धा चालतील किंवा घड्याळ देऊ शकतो. तर असं आपल्याला हे उद्यापन साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. जर हे व्रत जोडीने केले, पती पत्नी दोघेसुद्धा हे व्रत करू शकतात, तर अशा वेळेला आपण एका जोडप्याला घरी बोलवायचं आहे आणि त्यांना आपल्याला गोडाधोडाचा काहीतरी प्रसाद किंवा जेवायला द्यायचा आहे आणि भेटवस्तू द्यायची आहे. त्याचप्रमाणे ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणासुद्धा आपल्याला द्यायची आहे आणि भोजनसुद्धा द्यायचं आहे. तर असं साध्या सोप्या पद्धतीने शिवामूठ व्रताचं उद्यापन जे आहे तर ते आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला हे व्रत आपण करत असतो, त्यामुळे शिवामुठीची जी कहाणी आहे तर ती सुद्धा आवर्जून ऐकायची आहे. आता जर घरीच आपण हे व्रत केले म्हणजे घरीच जर आपण शिवामूठ अर्पण केली तर शिवामुठीचं धान्य काय करायचं असा प्रश्न पडतो. तर हे धान्य जे आहे तर ते पक्ष्यांना खायला घालायचं आणि नैवेद्य जो आहे तर तो घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे. किंवा आपण काय करू शकतो, हे धान्य जे आहे तर या धान्यामध्ये अजून भर घालून म्हणजे अजून एक्स्ट्रा धान्य घालून एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला ते दान स्वरूपामध्ये सुद्धा देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे व्रत जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. बाहेर जाणे शक्य नसेल किंवा आपल्या घरी शिवलिंग नसेल तर घरीच आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करून यावरती शिवामूठ अर्पण करायचे आहे. पार्थिव शिवलिंग जे आहे तर ते मातीचे आपण शिवलिंग तयार करत असतो, त्याची आपल्याला पूजा करायची आहे, त्यावरती आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे आणि यानंतर हे शिवलिंग जे आहे तर ते विसर्जित सुद्धा केले जाते. प्रत्येक सोमवारी आपल्याला नवीन पार्थिव शिवलिंग जे आहे तर ते बनवायचे आहे.